नमस्कार, मी स्वामिनी पंडित आज तुम्हा सगळ्यांचं आजच्या या विशेष कार्यक्रमामध्ये स्वागत करते. आज आपल्या बरोबर गप्पा मारण्यासाठी उपस्थित आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार सुनील दादा शिंदे. तर मी दादा तुमचं इथे स्वागत करते आज.
नमस्ते. नमस्ते.
दादा, तर सगळ्यांना माहितीच आहे की तुम्ही नगर अध्यक्ष पदासाठी आता उमेदवार आहात, पण त्याआधी पण तुमचा एक मोठा प्रवास आहे, याबद्दल आम्हाला थोडाफार माहिती आहे, पण जनतेला तुमचा एक सर्वसामान्य माणूस ते आता एक नगर अध्यक्ष पदाचा उमेदवार याचा एक जो प्रवास आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
स्टार्टिंगला मी 1990 साली, माझ्याकडे काहीच नव्हतं त्यावेळेस. म्हणजे काय, भाजीच्या दुकानावर होतो, रस्त्यावरती भाजी विकत होतो वडिलांसोबत पूर्ण. त्या तिथून माझा प्रवास सुरू झाला. काही दिवस भाजी विकली रस्त्यावरती वडिलांसोबत. त्यानंतर थोडंसं मुंबईला गेलो ड्रायव्हिंग शिकायचं, म्हणजे आपलं ड्रायव्हिंग येत नव्हतं म्हणून आपलं ड्रायव्हिंग शिकायचं मुंबईला गेलो. तिथे पण आपल्या छोट्याशा स्टॉलवरती कामाला राहिलो. 300 रुपये पगार, येण्या जाण्याचे 25 रुपये, 25 पैसे द्यायचं बरोबर. बसला जायला 25 पैसे, यायला 25 पैसे, असे 50 पैसे पर डे येता जाता मिळायचे. तो प्रवास चालला, वर्षभर चालला, इकडे तिकडे झाला. 300 रुपये मिळायचे, ते 300 रुपये कंपल्सरी गणपती बसतात आपले, त्या पेटीत नेऊन टाकायचे महिन्यात. असा प्रवास चालू झाला. त्यानंतर पुढे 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 गेलो. अप्लायमेंटतर्फे मला नगरपालिकेत नोकरी अपॉइंटमेंट झाली. त्यानंतर इंटरव्ह्यू दिला. इंटरव्ह्यू दिल्यानंतर जॉब लागला नगरपालिकेत. जॉब लागल्यानंतर मग रुटीन थोडं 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 चालू केलं. चालू झाल्यानंतर मग जनतेतना बोट क्लब वगैरे असे बऱ्याच ठिकाणी बदल्या झाल्या, इकडून तिकडून. प्रत्येक पोस्टवरती मी नगरपालिकेत काम केलं. कुठली पोस्ट माझ्याकडे शिपायाची सुद्धा सुटली नाही. तो प्रवास चालू झाल्यानंतर आता पूर्ण हे केलं सगळ्या गोष्टी. असं मध्यंतरी इलेक्शनच्या मूड आला, प्रत्येक जणाचं आता बस या पुढे या पुढे जनतेतनं. ते झाल्यानंतर मग राजीनामा देऊन बाहेर आलो. खूप मेहनत घेतली होती त्यावेळेस, पण त्या थांबावं लागलं थोडं. ते थांबल्याचं फळ मला आता येत आहे जनतेतून. मग आता नगराध्यक्ष व्हायची मी ट्राय करतोय, जनता साथ देते भरघोस.
त्यांच्या जीवावरतीच मी आता आहे.
तर दादा, आता जसं तुम्ही म्हणालात की जनतेचा तुम्हाला भरभरून प्रतिसाद मिळतोय, गेली अनेक वर्ष झाली जनता तुमच्या बरोबर कनेक्टेडही आहे आणि आता प्रचारादरम्यान तर नक्कीच भरभरून तुम्हाला प्रेम मिळतंय हे आम्ही सगळेच पाहतो आहोत. तर तुम्हाला कसं वाटतंय याबद्दल?
याबद्दल तर खूप छानच वाटतंय, पण हे जनतेतच जाऊन तुम्ही विचारलं तर बरोबर पडेल सगळ्या गोष्टी, कसा प्रतिसाद आहे, काय आहे, हे जनतेनं माझ्या मनात ठेवलेलं आहे सगळ्या गोष्टी.
बरोबर बरोबर. आणि त्याचबरोबर तुम्ही जेव्हा आता रोज प्रचाराला जाताय तर मग तुम्हाला अनेक जनतेचे आणखी काही समस्याही समजत असतील, तर अशा कुठल्या समस्या आहेत ज्यावर तुम्हाला
खूप समस्या आहे, खूप समस्या आहे, तर सोडवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे.
अशा कुठल्या महत्वाच्या समस्या तुम्हाला वाटतात ज्या तुम्हाला लवकरात लवकर गांभीर्याने तुम्हाला त्याच्यावर लक्ष केंद्रित करायचं आहे?
STP आहे, प्रत्येक ठिकाणी STPचा प्रॉब्लेम आहे, रोडचा प्रॉब्लेम आहे, गटर पाण्याचा प्रॉब्लेम, सगळे कुठली गोष्ट नाही असे नाही, सगळेच प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहे सध्या.
अगदीच
तर नक्कीच सोडवण्याचा मी तो प्रयत्न करणार आहे.
अगदीच. तर दादा, तुम्ही आता जसं म्हणाला ट्रॅफिक बद्दल, ट्रॅफिकचा तुम्ही आता इथे उल्लेख केलाच आहे, तर आपण सगळे पाहतो की महाबळेश्वरमध्ये ट्रॅफिक हा खूप मोठा आता प्रॉब्लेम झाला किंवा ही समस्या जी आहे बाहेरच्याच पर्यटकांनाच नाही पण इथल्या रहिवाशांना देखील त्याचा खूप त्रास होतोय. तर त्यावर कशा समस्या आपण पुढे काढतोय, काही प्रकल्प आहेत का जे आपण पुढे येऊन मांडणार आहोत?
परंतु सध्या तर घेतले बाकी 200-250 गाड्यांचं पार्किंग आम्ही आता नवीन उभं करतोय. परत ह्याच्या पैसे म्हणून आपण बस स्टँडला पण पार्किंग तयार करतोय. ते जवळजवळ 200, 250, 300, 300 गाड्यांच्या वरच आहे. ते चौकामध्ये शिवाजी पुतळ्याच्या इथे एक करतोय पार्किंग, 250 गाड्यांचं आहे ते मोठा बिल्डिंगमध्येच करतोय, गाडी बिडी सगळ्या व्यवस्था. परत बायपास रोड करतोय आपण वेण्णा लेकच्या तिकडून, तो एक ट्रॉफिक क्लीन होईल तिकडं, वन वेच करतो तिकडे, येणारा जाणारा वेगवेगळा ट्रॉफिक होईल कमी त्याबद्दल.
नक्कीच. खरं तर तुमच्या या कार्यामुळे मला खरंच अपेक्षा आहे की बऱ्याच जी जनता आहे त्यांना एक असा एक आरामाचा श्वास घेता येईल. त्याचबरोबर लाखोंनी पर्यटक जे आहेत महाबळेश्वरमध्ये सतत येत असतात, प्रत्येक वर्षी एवढे पर्यटक इकडे येतात, त्यात मोठा आकडा जो आहे तो महिलांचा देखील आहे. पण काही आपण बघतोय सध्या महिलांसाठी जे स्वच्छतागृह आहे ते त्याचं प्रमाण जे आहे ते खूप कमी आहे, त्यामुळे बरीच गैरसोय जी आहे महिलांना पाहावी लागते. तर त्यावर आपण काही उपक्रम करणार आहोत का? आणखी स्वच्छतागृहांची वाढ महाबळेश्वरमध्ये होईल का महिलांसाठी नगरपालिकेतर्फे, त्यावर काही आपण उपक्रम करणार आहोत?
त्या महिलांसाठी आपण पिंक टॉयलेटचं विजन वापरतोय, ते विजन आपण नगरपालिकेतर्फे वापरणार आहे. सगळी नगरपालिका व्यवस्थापनच करेल, कसं चालेल, स्वच्छ कसं राहील, मेंटेनन्स कसं राहील, त्याचा यूज कसा होईल सगळं व्यवस्थित विजन आपण नक्कीच पूर्ण करणार.
आणि खरं तर तुम्ही जेव्हा हा पिंक टॉयलेट हा उपक्रम राबवल्यानंतर अनेक महिलांना याचा खरंच खूप चांगल्या पद्धतीने उपयोग करता येईल. दादा, आणखी एक गंभीर समस्या म्हणजे मोठ्या प्रमाणात काही मागील वर्षांमध्ये घरपट्टी वाढल्या कारणाने नागरिकांमध्ये जो आर्थिक तणाव आहे तो खूप जास्ती प्रमाणात वाढलेला दिसतोय आपल्याला. तर त्यावर आपण काय जो सोल्युशन आहे ते आणू?
त्या संदर्भात आमची एक मिटिंग मंत्रालयात झाले. मंत्री महोदय मकरंदआबा पाटील यांनी सगळा तो विषय गांभीर्याने घेतलाच होता आणि तो मार्गी सुद्धा लावलेला होता. घरगुती टॅक्स हा 15% केलेला आहे वाढ आणि कमर्शियल 30% वाढ केलेला आहे आणि तसा टॅक्स लोकांनी भरायला सुद्धा लावलेला आहे आणि लोकांमध्ये आता ती चांगली प्रतिक्रिया आहे.
तर दादा, आणखी एक जो प्रश्न असा आहे तो म्हणजे इथे ज्या खरंच होतकरू आणि गरजू महिला आहेत त्यांना एक ठोस पर्याय जो आहे व्यवसायासाठी तो उपलब्ध कशा पद्धतीने तुम्ही करून देऊ शकता?
सगळं बचत गट एकत्र करून त्यांना एकत्र बसवणे, बाकीचे रोजगार कसे उपलब्ध होतील त्यांच्यावर विचार करून त्यांना काय हवं आहे काय नको आहे त्याबद्दल विचार करून आपण तो उपाययोजना नक्कीच राबवू.
त्याचबरोबर दादा, पुढचा माझा प्रश्न असा असेल की मी खरं तर तुम्हालाच विचारेल की एक कामानंतर जेव्हा तुम्ही थकून घरी जाता, आपल्याला माहिती mhahableshwar साधारण रात्री 9 नंतर बंद होतं, तर त्यानंतर विरंगुळा म्हणून आपण रहिवाशांना किंवा पर्यटकांना काही संधी उपलब्ध करून देऊ शकतो काही?
ते आमचा प्रयत्न नक्कीच चालू आहे. लेझर शो वगैरे बरेच बरेच उपक्रम आम्ही राबवणार आहे. सांस्कृतिक भवन आहे, इथे एक आपण नाट्यगृह उभारण्याचा प्रयत्न करतोय. तिथे बरेच अजून काय काय ऍक्टिव्हिटी कशा येतील त्याचे प्रयत्न करणार आहोत. ग्लेनोकल डॅम इथे आपण लेझर शो तयार करतोय. वेण्णा लेक पण इथं पण काहीतरी उपाययोजना आपण राबवणारच आहे तिथे. त्या पद्धतीने लोक कसे तिथे थांबतील, काय करतील, त्यांचा विरंगुळा कसा होईल त्याकडे आपण नक्कीच लक्ष केंद्रित करणार आहोत.
दादा, महाबळेश्वरमध्ये खरं तर पाण्याची कमी नाहीये हे तर सगळ्यांनाच माहिती आहे, पण तरीही नागरिकांना जे आहे पाणी टंचाईची जी समस्या आहे त्याला सामोरं जावं लागतं, तर ते कशामुळे होत आहे किंवा त्याच्या मागचं नेमकं कारण काय आहे आणि त्याच्यावर आपण काय समाधान करणार आहोत?
समस्या म्हणजे ते प्राधिकरणाचं बिल थकीत आहे, त्यामुळे थोडंसं प्राधिकरणमध्येच बिल भरलं नाही तर ते नळ कनेक्शन किंवा पाणी सप्लाय बंद करून ठेवतं. त्यामुळे नगरपालिका पुढचा सप्लाय ऑटोमॅटिकली बंद होतो. तोच सप्लाय आता आपण मकरंदआबा पाटील यांच्याशी बसून सगळ्या गोष्टी हँडल केलेले आहे. तुमचं व्याज 9 कोटी आहे ते माफ होणार करतो. त्यानंतर तुमचं व्याज हे नागरिकांचं पण कमी होणार आहे, बिल पण कमी होणार. त्यानंतर ते पाणी प्रश्न सुटेल, तो नक्कीच सुटेल.
तर आपण पाहू शकता दादांनी खूप ठोसपणे जनतेचा आवाज जो आहे तो मंत्रालयापर्यंत पोहोचवला आहे आणि असं वचन देखील त्यांनी घेतलेलं आहे गुलाबराव पाटलांकडनं की पुढे येणाऱ्या काळामध्ये ही जी समस्या आहे ती लवकरात लवकर त्याचं समाधान आपल्याला त्याच्यात मिळणार आहे आणि नागरिकांना जी आता पाणी टंचाईची जी समस्या आहे त्याला जे रोज सामोरं जावं लागतंय ती आता लवकरात लवकर समस्या जी आहे त्याचं समाधान आपल्याला मिळणार आहे. तर दादा, महाबळेश्वरमध्ये मोठ्या संख्येने पर्यटक येतात, हॉटेल इंडस्ट्रीचा पण खूप प्रसार झाला आहे इकडे. तर त्याचबरोबर कचरा हा पण एक मुद्दा असा आहे की त्याचबरोबर कचऱ्याचं पण प्रमाण जे आहे ते खूप वाढलं आहे. तर त्याच्यावर आपण कसं लक्ष केंद्रित करतो आणि कचऱ्याची आपण विल्हेवाट कशा पद्धतीने येत्या काळात लावणार आहोत?
येत्या काळात रात्रीच मी गेलो होतो कारवाडा या ठिकाणी, ती समस्या आहेच तिथे. त्या दरम्यान मला तिथे ते जाणवली, पण तो कारवाडा कचरा डेपो आहे तिथे, त्या कचरा डेपोवरती आम्ही ओला सुका कचरा जनतेला सांगून वेगवेगळा करून तिथे बायोगॅस निर्मिती करून कचऱ्याची नक्कीच विल्हेवाट लावायचा प्रयत्न करणार आहे आणि ते विजन आम्ही नक्की हाती घेणार आहे.
व्यक्तिमत्व म्हणून तुम्ही कसे आहात हे आपल्या जनतेला तुम्ही कसं सांगाल? तुमचा जो आजपर्यंतचा प्रवास आहे, म्हणजे असं असू दे की तुम्ही लवकर सेवानिवृत्त झालात, त्यानंतर तुम्ही राजकारणाकडे वळालात, त्याच व्यतिरिक्त तुम्ही बऱ्याच काही गोष्टी केल्यात. जसं तुम्ही सांगितलं की असं कुठलंच काम नाहीये नगरपालिकेत जे तुम्ही केलं नाहीये, तर त्याचा तुमचा कसा अनुभव होता?
नगरपालिकेतला माझा अनुभव म्हणजे छोट्या छोट्या पदापासून पुढे गेलो मी. शिपाई, कारकून, कुठल्या नगरपालिकेतला टेबल मला माहीत नाही असं नाही, पूर्ण टेबल मी हाताळत आलेलो पुढं आहे. ते आता लोक बोलतात त्याला काय कळतंय माहीत नाही, त्यांना माहीत पडेल माझ्या कामाचा अनुभव काय आहे तो. काही लोक बोलतात नवीन आहे काय आहे, पण नवीनच माणूस नक्कीच पुढे येत असतो.
जसं आपल्याला माहिती आहे की दादांनी खूप लवकर आपल्या कार्यकाळामधनं सेवानिवृत्ती घेतली, पण असं होत असताना बऱ्याचदा कुटुंबाचा पाठिंबा पण खूप गरजेचा असतो. तर तुम्हाला तुमच्या कुटुंबाचा पाठिंबा किंवा सहकार्य कशा पद्धतीने लाभलं?
खूपच छान. दोन्ही भाऊ माझ्या पाठीशी कंपल्सरी उभे राहिले प्रत्येक वेळेस. माझे चुलते किसनराव शिंदे नगराध्यक्ष होते, ते सुद्धा माझ्या पाठीशी आता पण उभे आहेत, इथून पुढे पण उभे राहणारच नक्की ते. पण ते आहेत पाठीशी माझ्या, सगळेच फॅमिली, पूर्ण फॅमिली माझी पाठीशी आहे.
कार्यकर्त्यांचं तुमच्यावर खरं तर विशेष प्रेम आहे हे म्हणायला काही हरकत नाही, कारण आम्ही प्रचारादरम्यान दरवेळेस पाहतो कार्यकर्ते जे आहेत ते दादांसाठी नेहमी हजर असतात. तर दादा, नक्की काय कारण आहे, असं काय आहे तुमच्यात की कार्यकर्ते काहीही करण्यासाठी तयार आहेत तुमच्यासाठी?
दादांचा स्वभाव.
तुम्ही एवढ्या वर्षात महाबळेश्वरमध्ये आहात, म्हणजे तुमची जन्मभूमीच mahabaleshwar आहे, तर एवढ्या वर्षात तुम्हाला काय बदल जाणवला महाबळेश्वरमध्ये?
बदल तर काहीच नाही जाणवला, उलट खराब झालंय सगळं. आता ते सुधारायचंय आपल्याला पूर्ण. पहिल्या होतं तेच ठीक होतं असं आत्ताची कंडिशन आहे महाबळेश्वरची. त्याच्यात बदल नक्की घडवूया आपण. पूर्ण नवीन महाबळेश्वरचा प्रकल्प इथेच राबवूया आपण.
अगदीच अगदीच. आणि दादा, आता तुमचं ही बाजू तर सगळ्यांनी जाणून घेतलीच आहे, पण त्या व्यतिरिक्त तुम्ही घरी कसे असता, म्हणजे घरच्यांसाठी तुमचा स्वभाव कसा आहे? म्हणजे तुम्ही प्रेमळ आहात की तुम्ही कडक आहात की तुम्ही घरी पण कमी बोलता, कसा आहे तुम्ही दादा घरी कसे असता, हे कसं तुम्ही आमच्या जनतेला सांगा.
घरी गेलं ते प्रेमानेच वागावं लागतं. जनतेसमोर जसं प्रेमाने वागावं लागतं तसंच घरी गेल्यावर सुद्धा प्रेमानेच वागावं लागतं.
तर दादा, महाबळेश्वरमध्ये आले की दोन फळं सगळ्यांना पटकन डोळ्यासमोर येतात, एक म्हणजे मलबेरी आणि दुसरी असते ती स्ट्रॉबेरी. तुम्ही ह्या दोन फळांमधलं कशाला जास्त पसंती देता?
इथली स्ट्रॉबेरीच फेमस आहे. आमच्या इथे स्ट्रॉबेरी जास्त चालते, खायला सुद्धा पब्लिकला तीच आवडते, जनतेला पण तीच आवडते, शेती पण त्याची जास्त होते. नमस्कार, मी सुनील शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवत आहे. तरी जनतेने मला भरघोस मताने निवडून द्यावे. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.